Original या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत. मी अर्थातच निखिल वागळे. आज आपण बोलणार आहोत छगन भुजबळ आणि शरद पवार यांच्या भेटीबाबत. या भेटीपायी पाठी काय राजकारण आहे हे शोधण्याचा आपण प्रयत्न करणार आहोत. खरोखरच काही गंभीर राजकारण आहे का की नुसती स्टंटबाजी आहे हेही आपण तपासणार आहोत. मित्र हो, तुम्हाला माहिती आहे इतक्या वर्षांचं महाराष्ट्रातलं राजकारण बघून की छगन भुजबळ हे चतुर राजकारणी तर आहेतच, पण कसलेले नटसुद्धा आहेत. आपणच निर्माण केलेल्या एका चित्रपटात त्यांनी काही वर्षांपूर्वी भूमिकाही केली होती. पण जेव्हा ते राजकारणामध्ये अशा प्रकारची भूमिका वठवायला जातात तेव्हा त्यांचं हसं होतं किंवा चेष्टा तरी होते. आज तसंच काहीसं झालं. आज सकाळी छगन भुजबळ शरद पवारांना भेटायला गेले. भेटायला गेले म्हणजे अचानक, कळवून वगैरे काही नाही. आपल्या पक्षाचे नेते अजितदादा पवार यांनाही आपण कळवलं नव्हतं, फक्त प्रफुल्ल पटेलना फोन केला होता असं छगन भुजबळांनी म्हटलेलं आहे. आणि शरद पवारांना भेटायला जाताना सर्वसाधारणपणे माणसं अपॉइंटमेंट घेऊन जातात, अचानक कुणीही घुसत नाही. छगन भुजबळ एवढे ज्येष्ठ राजकारणी असून आज शरद पवारांची अपॉइंटमेंट न घेता गेले. याचा अर्थ भुजबळ यांना धक्कातंत्र वापरायचं होतं, भुजबळ यांना शरद पवारांनी धक्का द्यायचा होता, आपल्या सहकार्याने धक्का द्यायचा होता, मीडियाला धक्का द्यायचा होता, याविषयी काही शंका नाही. त्यामुळे भुजबळ गेले, पण भुजबळांनी हे ओळखलं नाही की शरद पवार हे आपल्यापेक्षा कितीतरी जास्त मुरलेले राजकारणी आहेत आणि राजकारणातले दिग्दर्शकसुद्धा आहेत. त्यामुळे अपॉइंटमेंटशिवाय आलेल्या शरद पवारांना, भुजबळांना, अपॉइंटमेंटशिवाय आलेल्या छगन भुजबळांना शरद पवारांनी बसवून ठेवलं. शरद पवार आजारी आहे ते खरं आहे, ते आराम करत होते. काही वेळापूर्वी ते मिलिंद नार्वेकर त्यांची वेळ घेऊन भेटायला आले होते, त्यांना जरूर भेटले, पण त्यानंतर ते आराम करत होते. छगन भुजबळ यांना भुजबळांना शरद पवारांनी बोलवलं आणि शरद पवारांच्या बिछाना बाजूला बसून मी त्यांच्याशी बोललो असं छगन भुजबळ यांनी सांगितलं. छगन भुजबळ एकदम चित्रमय वर्णन करतात, त्यामुळे शरद पवार बिछाण्यावर कसे बसले असतील, भुजबळ कसे बसले असतील, किती अजिजीने बोलत असतील, हे सगळं दृश्य आपल्या डोळ्यासमोर उभं राहिलं असेल. पण भुजबळ गेले होते कशाला?
भुजबळ शरद पवारांनी आपल्याला त्यांच्या पक्षात घ्यावं म्हणून गेले होते का? कारण तसेही तर्कवितर्क केले जात आहेत. मला यात काही तथ्य वाटत नाही. छगन भुजबळ या क्षणाला शरद पवारांबरोबर जातील असं मला वाटत नाही. छगन भुजबळना आपल्या पक्षात घेण्यात या क्षणाला शरद पवारांचा काही फायदा आहे असं मला वाटत नाही. आणि एकूण जे वातावरण आहे त्यावरून छगन भुजबळ हे महायुतीत आहेत तिथेच ठीक आहे असा निर्णय शरद पवारांनी यापूर्वीच घेतला असेल तर नवल नाही. पण भुजबळ असं म्हणतात की मराठा विरुद्ध ओबीसी याचं वातावरण महाराष्ट्रातल्या गावागावात निर्माण झाल्यामुळे एक विषारी वातावरण निर्माण झालेलं आहे आणि यावर उपाय फक्त शरद पवार काढू शकतात हे सांगण्यासाठी आपण गेलो होतो. भुजबळांनी असंही पत्रकार परिषदेत सांगितलेलं आहे की आम्ही मंत्री झालो, मुख्यमंत्री झालो तरी गावागावातले जे ताणेबाणे आहेत हे तुम्हाला जास्त कळतात असं मी शरद पवारांना सांगितलं. म्हणून यात तुम्ही लक्ष घातलं पाहिजे आणि गावागावात सलोखा, शांतता निर्माण करण्यामध्ये पुढाकार घेतला पाहिजे. तुम्हाला काय वाटेल, भुजबळ यांचा सदसद विवेक जागा झाला आणि भुजबळ किती महान काम करायला निघालेले आहेत. शरद पवारांनाच जाऊन थेट म्हणतायत, ज्या शरद पवारांवर ते अगदी 24 तासापूर्वी टीका करत होते त्यांनाच जाऊन असं म्हणतायत की तुम्ही किती मोठे आहात, तुम्ही किती थोर आहात, हे जर करायचं असेल तर तुम्ही पुढाकार घ्यायला हवा. भुजबळ जनतेला मूर्ख समजत असावेत किंवा महाराष्ट्रातल्या इतर राजकारण्यांना मूर्ख समजत असावेत. आपण किती चतुर आहोत असं माणसाला वाटायला लागलं की आजूबाजूची परिस्थिती त्याला कळेनाशी होते, असं काहीतरी भुजबळांचं झालं असावं. कारण आदल्याच दिवशी बारामतीमध्ये अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या मेळाव्यामध्ये याच भुजबळांनी शरद पवारांवर अतिशय तिखट टीका केली होती, शरद पवारांचं नाव न घेता. शरद पवार मागून काड्या मारतात, मागून सल्ले देतात, काहीतरी खुसपटं काढतात असं त्यांचं म्हणणं होतं. आणि हे जे मराठा आरक्षणाचं आंदोलन उभं राहिलेलं आहे त्या पाठी शरद पवारच आहेत असाही भुजबळांचा आरोप होता. त्यांनी नाव नाही घेतलं पण स्पष्टपणे हा आरोप केला की या मराठा आंदोलनामागे कोण आहेत, महाराष्ट्रातले ज्येष्ठ नेते आहेत, त्यांनी खरं तर शांतता प्रस्थापित करायला पुढाकार घेतला पाहिजे असं ते भाषणातही म्हणाले. हाच आरोप देवेंद्र फडणवीसांनी केलेला आहे, हाच आरोप एकनाथ शिंदेंनी केलेला आहे. छगन भुजबळही हाच आरोप करत आहेत. मला हे विचारायचं आहे, छगन भुजबळ खरोखरच शांतता प्रस्थापित करण्यासाठी गेले होते की शिंदे फडणवीस यांचा अजेंडा राबवण्यासाठी गेले होते?
छगन भुजबळ असं म्हणतात, मी अजितदादांना सुद्धा सांगितलं नव्हतं, पण त्यांनी फडणवीसांना सांगितलं की नाही, शिंदेनं सांगितलं की नाही हे आपल्याला माहीत नाही. त्याविषयी त्यांनी एकही शब्द उच्चारलेला नाही. छगन भुजबळ एक वर्षापासून देवेंद्र फडणवीस यांच्या फायद्याचं राजकारण करत आहेत. ओबीसी मतदार प्रामुख्याने महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पक्षाच्या पाठीशी आहे. माधव फॉर्म्युल्याबद्दल आपण अनेक वेळा बोललेलो आहे. त्यामुळे बहुसंख्य ओबीसी हा भाजपचा आणि भाजपच्या मित्रपक्षांचा मतदार आहे असं मानलं जातं. मराठा आंदोलन उभं राहिल्याबरोबर आणि शिंदेनी जरांगे यांच्याबरोबर व्यवहार करायला किंवा बातचीत करायला, वाटाघाटी करायला सुरुवात केल्यानंतर दुसऱ्या बाजूला ओबीसी कार्यकर्ते नेतेही उपोषणाला बसले आणि त्यांच्याशी डील करायला देवेंद्र फडणवीस यांनी सुरुवात केली आहे, लक्षात घ्या. देवेंद्र फडणवीस यांनी एका उपोषणाच्या ठिकाणी जर असं सांगितलं की आमच्या रक्तातच ओबीसी आहे, त्यामुळे एका बाजूला मराठ्यांना एकनाथ शिंदे यांनी सांभाळायचं आणि दुसऱ्या बाजूला ओबीसीना देवेंद्र फडणवीस यांनी सांभाळायचं आणि दोघांची मतं आपल्या पदरात पाडून घ्यायची, ही दुहेरी नीती महायुतीवाले अवलंबतायत असा आरोपही झाला होता. देवेंद्र फडणवीस उतरल्यावर भुजबळही उतरले. खरं तर भुजबळ हे अजित पवारांच्या पक्षात आहेत, त्यांना यात उतरायची काही गरज नव्हती. अजित पवारांच्या पक्षाचा मुख्य मतदार हा शरद पवारांप्रमाणेच मराठा मतदार आहे हे लक्षात घ्या. त्यांच्या पक्षाला ओबीसींचा फार मोठा पाठिंबा असेल असं वाटत नाही, पण भुजबळ यांची नाळ ओबीसीशी जुळलेली आहे. ओबीसी नेते म्हणूनच शरद पवारांनी त्यांना आपल्या पक्षात महत्त्व दिलं होतं. त्यांनी आत्तापर्यंत जी सत्ता उपभोगलेली आहे ती ओबीसी नेते म्हणूनच उपभोगलेली आहे. आणि मंडल आयोग शरद पवारांनी महाराष्ट्रात लागू केल्यावर बाळासाहेब ठाकरे मंडल आयोगाच्या बाजूचे नाहीत, बाळासाहेब ठाकरेंनी मंडल आयोगाला विरोध केला म्हणून त्यांच्याशी मतभेद व्यक्त करून छगन भुजबळ बाहेर पडले होते. देवेंद्र फडणवीस यांनी ओबीसींच्या बाजूची भूमिका घेतल्यावर फडणवीस काही ओबीसींचे नेते होऊ शकत नाहीत, कारण फडणवीस तर अगदी ब्राह्मण आहेत, त्यामुळे ते ओबीसींचं नेतृत्व कसं करणार? मग ओबीसींचं नेतृत्व करायला भुजबळ बाहेर पडले आणि फडणवीसांच्या सुरात सूर मिसळून बोलू लागले. मनोज जरांगे आक्रमक होते, भुजबळही आक्रमक झाले आणि दोघांमध्ये जुंपली. एका बाजूला मराठा नेते, एका बाजूला मराठा समाज आणि दुसऱ्या बाजूला ओबीसी, अशी सरळ सरळ दुफळी उभी राहिली. आणि या दुफळीला मनोज जरांगे जेवढे जबाबदार आहेत तेवढेच भुजबळ जबाबदार आहेत, कारण मनोज जरांगेंचं आंदोलन चालू असताना जर ओबीसीनी थोडंसं शांतपणे घेतलं असतं तर हा संघर्ष उभा राहिला नसता. ठिकठिकाणी ओबीसी उपोषण करत होते, त्याला सत्ताधारी पक्षाची, भाजपची आणि मित्रपक्षांची फूस होती असाही आरोप मनोज जरांगेंनी केलेला आहे, तोही दुर्लक्ष करता येणार नाही.
त्यामुळे हे भुजबळ जे ओबीसींचं नेतृत्व करतात, ओबीसीच्या वोट बँकवर त्यांचं सगळं राजकारण आहे, हे भुजबळ आदल्या दिवशी बारामतीत शरद पवारांना शिव्या घालत होते किंवा त्यांच्यावर टीका करत होते म्हणा. खरं तर ज्या टोनमध्ये बोलत होते त्या टोनमध्ये तिरस्कारच व्यक्त होत होता, हे लक्षात घ्या. जेव्हा भुजबळांनी राष्ट्रवादी काँग्रेस सोडून अजित पवारांबरोबर भाजपसोबत जायचं ठरवलं, त्यानंतर जो मेळावा झाला भुजबळांच्या संस्थेमध्ये, त्या मेळाव्यामध्ये भुजबळांनी शरद पवारांविषयी शेलकी विशेषणं वापरली होती, हे विसरू नका. तेच भुजबळ काल जे टीका करत होते ते आज सकाळी उठून शरद पवारांच्या पायाशी जातात. महायुती शरण गेली असं मानायचं आणि वर सांगतात मी कोणत्या पक्षाचा म्हणून आलो नाही, महाराष्ट्रात शांतता नांदावी म्हणून मी आलोय. तुम्ही काय आम्हाला गाढव समजलात का? म्हणजे काय चाललंय महाराष्ट्रामध्ये, काय चाललंय? शरद पवार तर तुमचं राजकारण ओळखणारच आहे, तुम्हाला पक्षात बिक्षात घेतील हे तर सोडून द्या, पण महायुतीने टाकलेलं हे जाळं आहे, हा ट्रॅप आहे महायुतीने टाकलेला, हे ओळखण्या इतका अनुभव शरद पवारांकडे नक्कीच आहे, त्यांना कोणी सांगायची सुद्धा गरज नाहीये. हे जे ओझं आहे, हा जो फास आहे मराठा आरक्षण आंदोलनाचा किंवा मराठा विरुद्ध ओबीसी, हे जे उभं राहिलेलं आहे अख्ख्या महाराष्ट्रामध्ये, हा फास स्वतःच्या गळ्यात घालून घेण्याचं काम महायुतीने केलेलं आहे. इतिहास तुम्ही लक्षात घ्या, एक वर्षापासून सप्टेंबर, ऑगस्ट सप्टेंबरपासून जरांगेंचं आंदोलन सुरू झालं गेल्या वर्षी 2023 पासून, सगळा इतिहास तुम्ही काढून बघा. जरांगेंचं आंदोलन मोठं करण्याचं काम एकनाथ शिंदे यांनी केलं. फडणवीस सुरुवातीला एकदा जाऊन भेटले, मग ते गिरीश महाजनांना पाठवत राहिले, परंतु जरांगेंना एकनाथ शिंदे मॅनेज करत आहेत असं चित्र उभं राहिलं. जरांगेंना बळ देण्याचं काम, जरांगेंच्या मागण्या मान्य करण्याचं सुरुवातीचं काम हे एकनाथ शिंदे यांनी केलं, कारण एकनाथ शिंदे यांना मराठा आरक्षणाचं श्रेय घ्यायचं होतं आणि श्रेय घेऊ शकले नाहीत, तेव्हा आता त्यांची सगळी गोची झालेली आहे, लक्षात घ्या. कारण जरांगे एकनाथ शिंदेच्या जाळ्यामध्ये फसले नाही. जरांगे एका क्षणाला फसू पाहत होते, पण त्यातून ते सुटले आणि फणा काढून उभे राहिले, हे विसरू नका. तेव्हा छगन भुजबळ जर असं म्हणत असतील की शरद पवारांनी आता हे सोडवावं, शरद पवारांनी काय म्हणून सोडवावं? ही सगळी भानगड उभी केली आहे ती शिंदे फडणवीस यांनी अतिशहाणपणाने उभी केलेली आहे. त्यांना श्रेय घ्यायचं होतं मराठा आरक्षणाचं. मराठा आरक्षण काँग्रेस देऊ शकत नाही, मराठा आरक्षण केवळ भाजपच देऊ शकतं.
आणि महायुती देऊ शकतं असं म्हणून घाईघाईने त्यांनी गोष्टी केल्या. एक नंबरचा मुद्दा हा आहे की जरांगे ज्या मागण्या करत होते त्या सुरुवातीला मराठवाड्यापुरत्या होत्या. जे कुणबी प्रमाणपत्र सिद्ध करू शकतात त्या मराठ्यांना कुणबी म्हणून राखीव जागा द्या, ही मागणी रास्त आहे. कुणबींना राखीव जागा आहेतच ओबीसी कोट्यामध्ये, त्यामुळे ही मागणी रास्त होती. मराठवाड्यातल्या जिल्ह्यांमध्ये हे तुम्ही करा, ज्या मराठ्यांकडे कुणबी प्रमाणपत्र आहे त्यांना राखीव जागा मिळायलाच पाहिजेत. त्यामध्ये काय पूर्वीपासून मिळत आहेत, मिळायला पाहिजेत म्हणजे पूर्वीपासून मिळत आहेत. त्यामुळे जरांगेंच्या या मागणीमध्ये काहीही गैर नव्हतं. शिंदे यांनी कमिटी नेमून, संदीप शिंदे, न्यायमूर्ती संदीप शिंदे यांची कमिटी म्हणून नेमून हे प्रकरण मोठं केलं. मग जरांगेंची जी मागणी आहे कुणबी प्रमाणपत्राची ती महाराष्ट्रापुरती झाली. जी मराठवाड्यापुरती होती ती अख्ख्या महाराष्ट्राला लागू करा असं त्यांची मागणी आली. ते अधिक आक्रमक झाले. त्यानंतर सगळ्या सोयऱ्यांची मागणी आली. सगळे सोयऱ्यांना अशा प्रकारे हे लागू करता येणार नाही, हे घटनाविरोधी आहे, हे कायद्याविरोधी आहे असं सगळे कायदेतज्ञ सांगत होते. पण जे कोणी न्यायाधीश तिथे पाठवले जरांगेंना सांगायला, त्यांनी सुद्धा सांगून एकनाथ शिंदेने ऐकलं नाही. एकनाथ शिंदे तेव्हा एका नशेमध्ये असावे सत्तेच्या की आपण आता हे सोडवणार आहोत, हे आपल्या हातात आलेलं आहे आणि याचा फायदा आपल्याला लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीत होणार आहे असं म्हणून मध्यरात्री 2 वाजता जरांगेंशी वाटाघाटी करून प्रश्न सुटला असं जाहीर करण्यात आलं. दुसऱ्या दिवशी सकाळी गुलाल उधळण्यात आला, फटाके लावण्यात आले. जरांगेंनी श्रेय एकनाथ शिंदेना दिलं. पण अशा प्रकारे होऊ शकत नाही. सरकार सगळे सोयऱ्याचा कायदा करू शकत नाही. हा फक्त ड्राफ्ट आहे, यावर लोकांची मतं मागवली आहेत हे नंतर उघड झालं आणि सरसकटपणे मराठ्यांना ओबीसीमध्ये राखीव जागा देणं शक्य नाही हेही सिद्ध झालं आणि शिंदे यांचा डाव फसला, त्यांचा मूर्खपणा चव्हाट्यावर आला हे लक्षात घ्या. अशा प्रकारे आपलेच पाय गळ्यात घालून घेतले आहेत या शिंदेनी आणि फडणवीसांनी. आता हे शरद पवारांकडे जात आहेत, यांना लाज वाटली पाहिजे. शरद पवारांनी जर हे आंदोलन पेटवलं असा आरोप तर ते जाहीरपणे करत असतील तर आता पुन्हा शरद पवारांना जाऊन सांगण्यात काय मुद्दा आहे की तुम्ही हे सोडवा म्हणून. जर शरद पवार या कारस्थानामागे असतील तर कारस्थान करणाऱ्याच नेत्याला तुम्ही सांगताय की यातून सोल्युशन काढा, यातून आमची सुटका करा, यातून काहीतरी पर्याय आम्हाला द्या असं तुम्ही सांगतायत. याला काय म्हणायचं? याला राजकीय प्रगल्भता म्हणायचं की थिल्लरपणा म्हणायचं, हे ज्याचं त्यांनी ठरवावं. पण हे झालं, ही वस्तुस्थिती आहे.
यामध्ये असं आहे की विधानसभेचं आता शेवटचं अधिवेशन चालू असताना एक दिवस अचानक एकनाथ शिंदे यांनी सर्वपक्षीय बैठक बोलवली. आता विधानसभेचं अधिवेशन चालू असताना सर्वपक्षीय बैठक बोलवण्याचं काही कारण नव्हतं. जी काय चर्चा करायची ती विधानसभेच्या सभागृहात होऊ शकली असती, पण यांनी सर्वपक्षीय बैठक बोलवली कारण यांना तिथेही राजकारण करायचं होतं. लोकसभेच्या निवडणुकीमध्ये या मराठा आंदोलनामुळे जबर मार पडला मराठवाड्यामध्ये, विशेषतः महायुतीला. हे महायुतीला मान्य करण्याशिवाय पर्याय नाहीये. ही महायुतीला आणि विशेषतः भारतीय जनता पक्षाला झालेली मोठी जखम आहे. तेव्हा यातून बाहेर कसं पडायचं? आता तुम्ही 10% तर रिझर्वेशन मराठ्यांना दिलेलं आहे, ते कोर्टामध्ये टिकतं की नाही लवकरच दिसेल. मागासवर्गीय आयोगाने जे काय करायचं ते केलेलं आहे, ते पुरेसं नाही असं तज्ज्ञांचं म्हणणं आहे. पण आता कोर्टामध्ये आहेत सर्व गोष्टी, तेव्हा तोपर्यंत थांबायला पाहिजे. पण हा प्रश्न लोकसभेला जर शांत व्हायचा असेल तर काहीतरी केल्याचं दाखवलं पाहिजे. म्हणून यांनी सर्वपक्षीय मिटिंग बोलवली आणि तिथे प्रकाश आंबेडकरांचा उपयोग करून घेतला. प्रकाश आंबेडकरांच्या या रिझर्वेशनबाबत भूमिका ज्या आहेत त्या संधी साधू आहेत. आधी ते जरांगे पाटील यांच्याबरोबर युती करणार होते, नंतर जाऊन ते लक्ष्मण हाकेंच्या उपोषणाला सुद्धा पाठिंबा देऊन आले. नेमकी भूमिका काय हे प्रकाश आंबेडकर सोयीने बदलतात, पण तरीसुद्धा सांगतात की आम्ही तत्वनिष्ठ आहोत, आमच्यापेक्षा तत्वनिष्ठ कोणीही नाही. प्रकाश आंबेडकरांनी तिथे कल्पना काढली की लेखी द्यावं सर्व पक्षांनी. लेखी द्यावं म्हणजे सर्व पक्षांनी भूमिका स्पष्ट केलेल्या आहेत. गेल्या वेळेला ज्याही सर्वपक्षीय बैठक झाली होती त्यामुळे त्यावेळी महाराष्ट्रातल्या सर्व पक्षांनी आपल्या भूमिका स्पष्ट केलेल्या आहेत. त्यामध्ये नवीन काही करण्यासाठी नाही आहे, पण महायुतीला फायदा व्हावा या उद्देशाने प्रकाश आंबेडकरांनी ही सूचना केली आणि ती तिथे सत्ताधाऱ्यांनी मान्य केली. आता प्रकाश आंबेडकर महाविकासकडून महायुतीकडे जात आहेत की काय, महाविकासकडे ते आले नाहीत, नाराज आहेत ते सध्या, काँग्रेसला शिव्या घालण्यात त्यांचा महत्त्वाचा वेळ जातोय, पण ते महायुतीला मदत करतायत की काय हे आता विधानसभेला बघावं लागेल. पण त्या बैठकीत तरी त्यांनी महायुतीला मदत करण्यासारखी भूमिका घेतली हे लक्षात घ्या. मुद्दा असा आहे की विरोधी पक्षांनी या बैठकीवर बहिष्कार टाकला तो शरद पवारांच्या फोनमुळे, असा आरोप विधानसभेच्या सभागृहात करण्यात आला. राधाकृष्ण विखे पाटील शरद पवारांच्या विरोधात बोलले, बाकी राम कदमांसारखे चिल्लर जे आमदार आहेत तेही बोलले. ज्युनियर असो का सिनियर, जो कोणी शरद पवारांना टार्गेट करत होता, कारण या मंडळींना मराठ्यांना आणि ओबीसीना हे दाखवायचं होतं की तुमच्याशी शरद पवार खेळ करत आहेत, आम्ही मात्र प्रामाणिक, आम्ही तुमचा प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करत आहोत, हे दाखवायचं होतं.
विरोधी पक्षांनी बहिष्कार टाकला यात काही गैर नाही, कारण तुम्ही एकनाथ शिंदेनी, देवेंद्र फडणवीसांनी विरोधी पक्षांना कधीही विश्वासात घेतलं नाही हे लक्षात घ्या. एकनाथ शिंदेच्या मनात आलं ते जाणार, ते भेटणार, त्यांच्या मनात आलं त्यांचे काही मंत्री जाणार, कधी न्यायाधीश पाठवणार. काय नेमकी बोलणी होत आहेत हे विरोधी पक्षांना विश्वासात घेऊन जर तुम्ही सांगत नसाल तर विरोधी पक्षांनी तुमच्याशी सहकार्य का करायचं, का करायचं हा खरा प्रश्न आहे. त्यामुळे मुद्दा असा आहे की आता तुम्ही अडचणीत आलात लोकसभेला, विधानसभेला सुद्धा असं वातावरण आहे की हा प्रश्न महत्त्वाचाच राहणार आहे. मराठा आरक्षणाचा प्रश्न जो पेटलेला आहे तो तसाच राहणार आहे, तो शांत होणार नाही, तो शमणार नाही, हे लक्षात घ्या. मनोज जरांगे यांनी जाहीर केलेलं आहे, जर सरकारने काही हालचाल केली नाही तर पुढच्या आठवड्यापासून 20 जुलैपासून, नाही आज 15 आहे म्हणजे पुढचा आठवडासुद्धा नाही, या विकेंडपासून ते पुन्हा एकदा उपोषणाला बसतील. आणखीन 5 दिवसांनी ते उपोषणाला बसणार आहेत आणि ते जर उपोषणाला बसले तर शिंदे सरकारची, फडणवीसांची, अजित पवारांची अडचण होणार, यामध्ये काही वाद नाही आहे. आता हे उपोषण होऊ नये असे प्रयत्न सरकारी सगळे सूत्र करतायत, सरकारचे सगळे मित्र करतायत, सरकारचे सहकारी करतायत, मंत्री करतायत आणि त्यामुळे भुजबळांना ही उपरती झालेली आहे की चला आपल्यानी होत नाही ना, आता शरद पवारांच्या गळ्यात हे सगळी धोंड बांधा. शरद पवार कशाला लावून घेतायत, महाविकास आघाडी कशाला लावून घेते? तुम्ही सत्ताधारी आहात, प्रश्न सोडवणं तुमचं काम आहे. आत्तापर्यंत विरोधकांना तुम्ही विश्वासात घेतलं नाही, मग आत्ता सगळं तुम्ही अडचणीत आल्यावर आणि या प्रश्नाचं पार काय म्हणतात भजं केल्यावर विरोधकांकडे का जात आहेत हे कळण्या इतके शरद पवार निश्चितच सुज्ञ आहेत. त्यांनी छगन भुजबळांना जरी आश्वासन दिलं असलं की मी 3-4 लोकांशी, ज्येष्ठ मंडळींशी महाविकास आघाडीतल्या चर्चा करतो, तरी काय ते करतील किंवा कितपत ह्या प्रश्न घेऊन पुढे जातील याविषयी माझ्या मनात शंका आहे. विधानसभा निवडणुकीपर्यंत मराठा आरक्षणाच्या प्रश्नामध्ये काहीही प्रगती होणार नाही हा माझा अंदाज आहे. कुणी काही केल्याचं दाखवू शकेल, पण प्रश्न जर कोर्टात आहे, बघा 10% आरक्षण दिलेलं आहे मराठ्यांना आणि ते 10% आरक्षण मिळाल्यामुळे मराठ्यांचं आर्थिक मागासवर्गातलं जे आरक्षण आहे, EBC जे आहे, इकॉनॉमिकल बॅकवर्ड क्लासमधलं, ते बंद झालेलं आहे महाराष्ट्रातलं.
तेव्हा हे आरक्षण योग्य आहे असं हायकोर्टाने आणि त्यानंतर सुप्रीम कोर्टाने म्हणेपर्यंत काहीही या प्रश्नाबाबत होणार नाही. जरांगे किती वेळा उपोषणाला बसले, आणि जरांगेंना पण मी सांगू इच्छितो की तुमच्या भाषेवर जरा मर्यादा घाला. ते जे बोलतायत ना, त्यांना वाटत असेल आपण फार क्रांती करत आहोत आणि त्यांना पाठिंबा देणाऱ्यांना वाटत असेल, पण त्यामुळे महाराष्ट्रामधली शांतता बिघडू शकते आणि ती शांतता बिघडली तर त्याचा दोष भुजबळांप्रमाणे जरांगे पाटील यांच्याकडे पण जाईल. तुम्ही ज्या मागण्या करतायत त्या अवास्तव आहेत का हे तज्ज्ञांना विचारा. सरसकटपणे मराठ्यांना ओबीसीमध्ये आरक्षण देणं शक्य होणार नाही. माझं तर म्हणणं आहे की जरांगेंनी एकनाथ शिंदेना, फडणवीसांना सांगावं की तुम्ही पंतप्रधान नरेंद्र मोदींकडे जा आणि त्यांना सांगा कायदा बनवा नवा, घटना दुरुस्ती करा आणि मग ही जी आरक्षणाची मर्यादा आहे 50%, जी ऑलरेडी 60% झालेली आहे EBCमुळे, तर 50%ची मर्यादा वाढवा, जातनिहाय जनगणना करा, ही मागणी आहे. ती जरांगेंनी करायला पाहिजे. जरांगे ती करत नाहीये. आम्हाला फक्त OBCमध्ये आरक्षण पाहिजे असं म्हणून ते मिळणार नाही, ते कोर्टामध्ये टिकणार नाही, हे सुद्धा जरांगेंनी लक्षात घ्यायला पाहिजे. तेव्हा माझं इतकंच म्हणणं आहे, भुजबळांनी कितीही नाटकं केली, त्यांनी शरद पवारांना ट्रॅप टाकायचा प्रयत्न केला तरी शरद पवार किंवा महाविकास आघाडी यामध्ये फसेल असं मला वाटत नाही. हा प्रश्न असाच भिजत गोंगडं राहणार आहे. जरांगे उपोषणाला बसतील, काही दिवसांनी त्यांचं उपोषण सोडवण्याचे प्रयत्न होतील, प्रश्न तापत राहणार आहे आणि विधानसभा निवडणुकीवर तो मोठा परिणाम करणार आहे. महायुतीच्या लक्षात आलेलं आहे की आपण विधानसभा निवडणूक हरणार आहोत, तेव्हा आता काहीतरी शेवटचा प्रयत्न करून पाहावा म्हणून हे सगळे उपद्व्याप चालले आहेत. भुजबळांचा हा जो उपद्व्याप आहे, प्रयत्न नाही मी म्हणत, उपद्व्याप आहे, तो पाण्यात जाणार आहे याविषयी माझ्या मनात काही शंका नाही आहे. मित्र, आज इथेच थांबूया. शेवटी पुन्हा एकदा Nikhil Wagle Original हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. हे चॅनल विनामूल्य आहे. तुम्ही फक्त बेल आयकॉन दाबा आणि सबस्क्रायबर व्हा. मी जेव्हा जेव्हा लाईव्ह येणार किंवा व्हिडिओ करणार तेव्हा तेव्हा तुम्हाला आगाऊ सूचना जरूर मिळेल. तेव्हा Nikhil Wagle Original हे चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा, व्हिडिओ व्हायरलसुद्धा करा. आज इथेच थांबतोय. धन्यवाद. Thank you very much.